दहेगाव बोलका येथे शांतीवन बुद्ध विहारात श्रामनेर भिक्खू संघास वर्षावास निमित्त भोजनदान. कोपरगाव तालुक्यातील दहेगाव बोलका येथील शांतीवन बुद्ध विहारात रविवार दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रोजी वर्षावास निमित्त येवला मुक्तीभूमी येथे श्रामनेर शिबिर सुरू होते. त्या अनुषंगाने बाबासाहेब पगारे यांच्या संकल्पनेनुसार मागील 3 वर्षापासून तेथील श्रामनेर भिक्खू संघाला दहेगाव बोलका गावामध्ये आणून त्यांचे भव्य स्वागत करून भोजनदानाचा कार्यक्रम केला जातो. यावेळी देखील गावातील सर्व रस्त्यांवर सडा रांगोळी व फुलांचा वर्षाव करत डीजेची भव्य मिरवणूक काढून मंगलमय वातावरणात मंगलमैत्री करत संपूर्ण गावातून मिरवणूक काढून त्यानंतर श्रामनेर भिक्खू संघ शांतीवन बुद्ध विहारात नेऊन तेथे संघाचे स्थानिक उपासक उपासिकांनी गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. त्यानंतर उपस्थित संघाने विहारात जाऊन तथागत भगवान गौतम बुद्ध व महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करून तेथे उपस्थित असलेले सर्व श्रद्धावान उपासक उपासिका यांना त्रिशरण व पंचशील दिले. या प्रसंगी केंद्रीय शिक्षिका विशाखाताई निळे, बौद्धाचार्य भाऊसाहेब जाधव, रामभाऊ केदार, रवी सोनवणे, विश्वास जमदडे, विहाराचे संस्थापक बाबासाहेब पगारे, सुनीताताई पगारे, विहाराचे अध्यक्ष सागर घुसळे, उपाध्यक्ष प्रसाद पगारे, कार्याध्यक्ष भिकाजी घुसळे, सचिव रणजित पगारे, खजिनदार अनिल पठारे, अनिल पगारे, संदीप शिंदे, प्रदीप आहिरे, राजेंद्र पगारे, विश्वास घुसळे, रवींद्र गायकवाड, अनिल शिंदे, राहुल पगारे, निधिताई पगारे, भीमराव पगारे, सुमनताई पगारे, अनिल पगारे, अलकाताई पगारे, सचिन झोटे, Devidas Dhaneshwar, Ashok Dhaneshwar, blue tiger group व दहेगावचे सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी बाबासाहेब पगारे म्हणाले,
आज आपणासमोर या विहाराची निर्मिती व तिचं कार्य थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्वात प्रथम मूळ विषयाकडे वळतो. गुरुजी, मला सांगायला एक गोष्ट आवडेल. 18/11/85 गोष्ट म्हणाली, शाळा शिकून मोठा बॅरिस्टर होणार नाही, पण जर कामच नाही केलं तर खाशील काय? गुरुजी, बॅरिस्टर काय असते मला माहीत नव्हतं, पण माझ्या मनात एक प्रश्न निर्माण झाला, तो म्हणजे जर कामच नाही केलं तर खाणार काय? आणि गुरुजी त्या दिवशी मी असं ठरवलं, असं जीवन जगेल, असं जीवन जगेल की जसं छाताडावर आव्हानाचे लावून यातर, जसं छाताडावर आव्हानाचे लावून यातर, नजरेत नजर घालून द्यावे आयुष्याला उत्तर, द्यावे आयुष्याला उत्तर. आणि गुरुजी, त्या आयुष्याला उत्तर देण्यासाठी 18/11/85 रोजी घर सोडून पळून गेलो. पळून जाताना आईचा विचार केला नाही, बापाचा केला नाही, भावाचा केला नाही, बहिणीचा केला नाही, कोणाचाच विचार नाही केला. विचार फक्त केला त्या भाकरीचा.
कारण आज भाकरीचं महत्व सुद्धा गुरुजी मला कळालं. अहो भाकर खायला जेवढा वेळ लागत नाही ना तेवढं बनवायला लागतो. अहो जेवढं बनवायला लागत नाही ना त्याहीपेक्षा जास्तीचा वेळ तो कमवायला लागतो. आणि या भाकरीसाठी मी घर सोडून पळून गेलो. पळून गेल्यानंतर माझा प्रवास नाशिक मुंबईचा होता गुरुजी. आणि या प्रवासाच्या दरम्यान मला एक व्यक्ती भेटली, गंगाराम चव्हाण नावाचे. ती व्यक्ती म्हणजे बुडत्याला काडीचा आधार, कारण आम्ही दोघे फुटपाथवरचे. आणि म्हणतात ना, आठवत नाही ते मला काय म्हणतात, म्हणजे उघड्यापाशी नागडं गेलं आणि साऱ्या रात हिवानी मेला, अशी गंमत आमच्या दोघांची होती. आम्ही दोघं बेघर असल्यामुळे. पण गुरुजी हा सांगणं माझा उद्देश नाही है, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं है, तो सारी कोशिश है ये सूरत बदलनी चाहिए, तेरे सीने में नहीं तो मेरे सीने में सही, वो कहीं भी आग लेकिन आग जलनी चाहिए. आणि आग जलनी चाहिए, ही आग पेटावी, ही आग लागावी म्हणून गुरुजी सांगतो. वय ते 15-16 वर्षाचं होतं. अहो 16 वर्षात मी एका कलाकाराच्या घरात जन्म घेतला आणि त्या कलाकाराच्या जन्मात घेतल्यामुळे काही अंश मला थोडे कलाकारी असेल. आणि त्या काळात गुरुजी हे गाणं प्रचलित होतं. तरुणपणाच्या रस्त्यावरच पहिलं ठिकाण नाक्याचं, 16वं वरीस धोक्याचं ग, 16वं वरीस. गुरुजी हे 16 वरीस धोक्याचं नव्हतं, तर 16 वरीस मोक्याचं होतं. आपला इतिहास बघा, वयाच्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली. अहो वयाच्या 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्याची शपथ घेतली आणि वयाच्या 16व्या वर्षी छत्रपती संभाजी महाराजांनी बुद्धभूषण ग्रंथ लिहिला. असे अनेक उदाहरणं देता येतील. म्हणून 16 वर्ष धोक्याचं नव्हतं, तर 16 वर्ष हे मोक्याचं होतं. आणि म्हणून मला अब्दुल कलाम साहेबांचं, मला गुरुजी एक सांगावंसं वाटतं, माणूस शिक्षणाने मोठं होतो, श्रीमंत होतो, स्वाभिमानाने जगतो, मला मान्य आहे. पण शिक्षण न घेताही माणूस स्वाभिमानाने जगू शकतो, श्रीमंत होऊ शकतो. फक्त त्यांनी प्रामाणिक कष्ट आणि प्रामाणिक मेहनत जर केली तर तो माणूस यशस्वी होऊ शकतो. आणि ते यशस्वी मी झालो म्हणून मी आज आपणासमोर सांगू शकलो. म्हणून मला कलाम साहेबांचं वाक्य आठवतं, मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. अरे मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती. आणि गुरुजी ती उडान मी भरली होती. आणि उडान भरल्यामुळे हा 20-21 वर्षाचा संघर्षाचा काळ होता गुरुजी. आणि या संघर्षातून जे घडलो ना, ती कोणती शाळा किंवा कोणताच मास्तर मला शिकू शकला नसता. म्हणून मला अभिमानाने म्हणावंसं वाटतं की माणसाने आयुष्यात किती पावसाळे पाहिले ते महत्वाचे नसतात. अहो माणसाने आयुष्यात किती पावसाळे पाहिले ते महत्वाचे नसतात. त्या पावसाळ्यात त्याने किती चिखल तुडवला आणि त्या चिखलातून वाट काढत काढत आपलं आयुष्य जगला. गुरुजी याप्रमाणे आयुष्य जगल्यामुळे मला हा विहाराचा संकल्प करताना मुळीच अडचण आली नाही. अडचण होती ती फक्त एकाच गोष्टीची, कारण कालपण मी जेव्हा जेव्हा गावाला यायचो तेव्हा मला असं वाटायचं आपलं एवढं मोठं गाव आहे, ही मुलं घडावी काय मला वाटायचं. पण गुरुजी तेव्हा माझ्याजवळ काहीच नव्हतं. आणि जेव्हा घर घेतलं, जागा घेतली, तेव्हा मी ठरवलं आता जे पण करेल ते विहाराच्या संदर्भातच करेल. आणि म्हणून 1 जानेवारी 2022 रोजी मी माझ्या पत्नीच्या समेत दादरच्या चैत्यभूमीला आलो, अभिवादन केलं. आणि गुरुजी अभिवादन केल्याच्या नंतर आम्ही समुद्राच्या किनाऱ्यावर बसलो. अहो त्या समुद्राच्या किनारा बसल्याच्या नंतर त्या प्रचंड लाटा, महाकाय लाटा येऊन त्या किनाऱ्यावर आपटत होत्या. अगदी त्याचप्रमाणे माझ्या मनामध्ये विचाराच्या लाटा निर्माण झाल्या होत्या आणि मी स्वतःला सावरलं आणि माझ्या पत्नीला म्हणालो, हे बघ, आजपर्यंत आपल्याला जे जे हवं होतं ते ते सर्व मिळवलं, पण यापुढील आयुष्य मात्र ज्या गावात माझा जन्म झाला, ज्या गावात मी 10वी पास होऊ शकलो नाही, त्याच गावात पुन्हा जायचं आणि जे गरजू आणि गरीब विद्यार्थी असेल, मग तो कोणत्याही जातीचा असो, त्या विद्यार्थ्याला आपण शैक्षणिकदृष्ट्या मदत करायची आणि बाबासाहेबांनी दिलेला बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करायचा, हा संकल्प गुरुजी तिने मला सांगितलं. तर मी तिच्या उत्तराची वाट बघत होतो. क्षणाचाही विचार न करता गुरुजी तिने मला एका वाक्यात उत्तर दिले. ती म्हणाली की तुम्ही जो पण विचार केला अतिशय सुंदर विचार आहे, या कामात तुम्ही एकटेच नव्हे तर मीही तुमच्या मदतीला येते. आणि आम्ही दोघे नवरा बायको इथे आलो, कामाला सुरुवात केली. सुरुवात केल्याच्या नंतर आमचे मोठे बंधू भीमराव पगारे, सुनील पगारे, अनिल पगारे हेही मदतीला आले, तेही काम करू लागले. एवढंच नव्हे तर 16/5/2022 रोजी आम्ही चौघे भाऊ पुन्हा मुंबईहून इथे आलो. इथे आल्याच्या नंतर आमच्या दाजींनी आनंद सुमन श्री बंतीजींना सांगितलं आणि 16/5/2022 रोजी म्हणजे वैशाख पौर्णिमेच्या दिवशी या विहाराची निर्मिती झाली, कार्य चालू झालं. त्या दिवसापासून मी पुन्हा दाजींना म्हणालो, दाजी आपल्याला जर धम्माचा प्रचार आणि जर प्रसार करायचा असेल तर आपल्याला एका महिला शिक्षकांची गरज आहे. तर दाजी म्हणाले काही हरकत नाही, आपण प्रयत्न करूया. मी असं बोलल्याच्या नंतर मी सांगून निघून गेलो गुरुजी. आणि गेल्याच्या नंतर दाजींनी आमच्या निळेताईंना बोलावलं. निळेताईचा कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रम झाल्याच्या नंतर आमचा महिला वर्ग जागृत झाला. म्हणून मी आता ताईंना म्हटलं की मी आपले आभार का व्यक्त करणार नाही, ऋणात राहणं का पसंत करेल, का आमचा महिला वर्ग जागृत झाला, आम्हाला एक काम करण्याची प्रेरणा मिळाली आणि प्रेरणा मिळाल्यामुळे आम्ही ते काम जोरात चालू केलं आणि आम्हाला बाबासाहेब, खरं बाबासाहेब आम्हाला कळाला, आपल्यापासून कळाला. आणि गुरुजी त्याच्यानंतर मी पुन्हा बुद्ध धम्मसंघ हे पुस्तक वाचत असताना गुरुजींना म्हणालो, अहो भगवान बुद्धांच्या काळामध्ये ज्या प्रकारे संघाचं आगमन होत होतं, ज्या प्रकारे संघाचं स्वागत केलं जात होतं, अगदी त्याच पद्धतीने माझ्याही गावात संघ आला पाहिजे, आम्हीही त्या प्रकारे त्यांचं स्वागत करू, सत्कार करू. दाजी म्हणाले काही हरकत नाही, आपण प्रयत्न करूया. आणि गुरुजी मी असं रात्रंदिवस हे स्वप्न बघत होतो, मी स्वप्नातच बघत होतो संघ माझ्या गावात आलाय, अशी फेरी निघाली, असं आम्ही काम करतोय दाजी. आणि थोड्याच दिवसामध्ये आमचे मावस भाऊ एक्सपायर झाले. आमचे मावस भाऊ म्हणजे आमच्या गुरुजींचे वडील. आणि त्या दिवशी जाधव सर, रणशूर सर आपण तिथे उपस्थित होता आणि आपण लगेच आमच्या दाजींना 6 ऑक्टोबर 2022 तारीख दिली. आणि दाजीचा मला फोन आला की दाजी आता तयारीला लागा, संघ आपल्या गावात येणार आहे. आणि गुरुजी ज्या दिवसाचे मी आतुरतेने वाट बघत होतो, अखेर तो दिवस उजडला. म्हणजे 6 ऑक्टोबर 2022ला संघ माझ्या गावात आला. पाहिलेलं स्वप्न पूर्ण झालं. हे सर्व श्रेय माझ्या पगारे परिवाराचं, शिंदे परिवाराचं, घुसळे परिवाराचं, पठारे परिवाराचं, त्रिभुवन परिवाराचं, गुंजाळ परिवाराचं, धनेश्वर परिवाराचं आणि झोटे परिवाराचं, खंडीजोड परिवाराचं, आव्हाड परिवाराचं, हे सर्व श्रेय माझ्या समाज बांधवांचं आणि गावकऱ्यांचं आहे.
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.